श्रीस्वामी समर्थ येत्या सत्तावीस एप्रिलला म्हणजे रविवारी आलेली आहे चैत्र चैत्र अमावस्या महिन्याची समाप्ती होऊन वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे या चैत्र अमावसेला दर्श अमावस्या असं देखील म्हटले जाते चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावसेला विशेष महत्त्व दिलं जातं अमावसेचा जा दिवस आणि रात्र खूप महत्त्वाची मानली जाते चैत्र अमावसेचा जा दिवस जीवनातील महत्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी ती अत्यंत आवश्यक मानली जाते चैत्र अमावस्या जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते या चैत्र अमावस्याच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते तसेच हा दिवस आपल्या पित्रांना देखील समर्पित असतो चैत्र अमावस्या हा दिवस गंगा नदीत पवित्र स्नान करण्याचा खूप शुभ दिवस मानला जातो असं म्हटलं जातं की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते चैत्र अमावस्या हा मृत आत्म्यासाठी श्राद्धविधी करण्यासाठी देखील खूप शुभ दिवस मानला जातो धार्मिक दृष्टीने चैत्र अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील आणि सेवा देखील केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे रविवारी चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच केलं नाही तरीही चालेल पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा सर्व कामात यश मिळेल कर्जमुक्ती होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा नजरबाधा नकारात्मकता दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची पत्तीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला वरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता नारळाला आपल्या हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते आणि खास करून धार्मिक विधीमध्ये त्याचा उपयोग जो आहे तर तो केला जातो या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखलं जातं आणि ते समृद्धी ज्ञान आणि यशाचे प्रतीक देखील मानले जाते नारळ हे भगवान विष्णूंचे आवडते फळ आहे आणि म्हणूनच याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा आणि मऊ आतील पृष्ठभाग शांतीचे प्रतीक मानला जातो म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात ज्यामध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तीन देव राहतात नारळावरील ना तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवाच्या तीन डोळ्यांशी केली जाते म्हणून नारळ खूप शुभ मानला जातो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधी काही उपाय जे आहे तर ते केले जातात जे वास्तुदोष नकारात्मकता वाईट शक्तीपासून संरक्षण करतात जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल इडापिडा असेल आपल्या घराला कोणी नजरपाधा केलेली असेल यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद क्लेश भांडणे होत असेल मग ही भांडणे नवरा बायकोची असेल आई मुलाची असेल किंवा मूल सतत हट्टीपणा करत असेल मुलांची प्रगती होत नसेल घरामध्ये सतत आजार पण असेल आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल कुटुंबामध्ये कोणतीही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल कुटुंबामधील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कुटुंबावर सतत संकट विघ्न अडचणी अडथळे येत असेल तर तुम्ही रविवारी चैत्र अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा या उपायाने आपल्या आयुष्यातील घरातील सर्व दुःख दारिद्र्य दोष हे नष्ट होतील उपाय करण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर सायंकाळी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे सायंकाळी हा उपाय करण्याअगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा जो असतो तर तो सुद्धा घ्यायचा आहे लाल रंगाचा कपडा हा आपल्या देवघरासमोर अंतरायचा आहे आणि तो नारळ जो आहे तर तो लाल कपड्यावरती ठेवायचा आहे थोडंसं कुंकू घ्यायचं आहे कुंकुवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुंकुआने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे स्वस्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक माळ श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे त्यानंतर एक माळ दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे तर त्याचा जप करायचा आहे एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे त्यानंतर अकरा वेळा तुम्हाला नवनाथांचा मंत्र जो आहे तर तो जप करायचा आहे अकरा वेळा तुम्हाला कालभैरवैष्टकमचं पठण करायचं आहे अकरा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केला तरीसुद्धा चालेल यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्रीसुक्तमचे पठण करायचं आहे यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती टांगायचा आहे बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथे हा नारळ तुम्हाला टांगायचा आहे यानंतर हा नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे यानंतर पुन्हा पुढच्या अमावस्येच्या दिवशी असाच नारळ आणायचा आहे हीच सेवा करायची आहे आणि दुसरा नारळ हा तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावायचा आहे जर तुम्ही हा उपाय जर केला तर कुठलीही नकारात्मकता किंवा नजर बाहता किंवा कुठलेही दोष हे तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या शंबर या दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नां, नांदेल तसेच अमावस्याच्या दिवशी घराबाहेर किंवा देवघराजवळ नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या देवघरासमोर एक नारळ हा आवर्जून फोडायचा आहे आता नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर पहा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी UH असेल हा नारळ घ्यायचा आहे यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे जर आपल्या घरातील मुलांना कोणी काही दोष लावले असेल मुलांना कोणी नजरबाधा केली असेल तर यामुळे मुलं सतत चिडचिड करत असेल किंवा हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असेल तर हा नारळ तुम्ही घरातल्या मोठ्या व्यक्तीवरूनसुद्धा उतरवून घ्यायचा आहे कारण दोष हे फक्त लहान मुलांनाच लागत नाही तर मोठ्या सदस्यांनासुद्धा लागत असतात तर घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा हा नारळ उतरून घ्यायचा आहे आपल्या घराच्या ज्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे किंवा तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरड्याच्या बाहेरच्या साईडने हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे यामुळे घरातील वास्तुदोष आणि पितृदोष तो आहे तर तो दूर होतो नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा मुख्य दरवाज्याच्या बाहेरच्या साईडने ठेवून द्यायचा आहे त्याचा प्रसाद जो आहे तर तो खाल्ला जात नाही यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ हो, तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेहून टाकू शकता तर अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतेही वाईट संकट विघ्न जे आहे तर ते येणार नाही तर तसेच या हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केले तर तुमच्या घरात नक्कीच सुख शांती समृद्धी नांदेल आणि तुम्हाला कोणतीही नजरबाता दोष हे होणार नाही तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त